गुड मॉर्निंग सगळ्यांना. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघू शकताय तुम्ही इकडली सकाळचं वातावरण कसं आहे, आमच्या इकडची सकाळ. तर खरं तर ना शहरातल्यापेक्षा ना गावाकडची सकाळ खूप छान असते. म्हणजे सकाळी सकाळी असं छान वाटतं, वातावरण असतं, पक्ष्यांचा किलबिलाट असतो. आता गावाकडं पण असं झालं आहे वातावरण शहरासारखं, पण अजून तरी काही प्रमाणात आहे असं. तर इकडं फक्त असं गाड्यांच्या आवाजावर उठायला लागतं. तर आमच्या गावाकडं अजून तसंच आहे, कारण माझं माहेर आहे ना ते एकदम असं रानाच्या कडेला आहे, त्यामुळे सकाळी सकाळी तर पक्ष्यांचाच किलबिलाट ऐकायला येतो. तर मी खालून पाणी घेऊन आले होते, कारण पिण्याचं पाणी खालच्या चावीला येतं आणि जे वापरायचं पाणी आहे ना ते वरती येते बोरला, बोरचं आहे ते, कारण आम्ही खालचंच पाणी पिण्यासाठी वापरतो. तसं फिल्टरचं पण पाणी आहे इथं, पण स्वयंपाकासाठी ना ते पाणी वापरायला लागतं आणि ते पाणी ना 8च्या अगोदर जात असते. त्यामुळे सकाळी मी जे स्वयंपाकापुरतं लागणार होतं ना ते मी भरून घेऊन आले होते. छोटंसं ते कॅन आहे आमचं ते, आणि ते माझ्यासाठीच आहे. आता मी सांगितले अजून एका व्हिडिओमध्ये की त्या कॅननेच मी पाणी आणत असते आणि ते उचलायला पण सोपं पडतं मला त्याच्यामुळे. आणि जेवढं पाणी लागते तेवढं मग घेऊन येत असते. तसं सकाळी 8ला पाणी गेलं की दुपारी पण येत असतं पाणी, दुपारी 3:30पर्यंत असतं, पण शक्यतो लवकर जात, त्यामुळे आम्ही भरूनच ठेवत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिल्टरच्या पाण्याची मला सर्दी होते, त्यामुळे मी हेच पाणी पिण्यासाठी पण वापरत असते. तर आता मी पाणी घेऊन आली आहे आणि मस्त झाडून वगैरे काढलं सकाळी सकाळी. छान फ्रेश एनर्जी असते सकाळपारी, रात्रीपेक्षा सकाळी छान वाटत असतं. पण आज कुठेतरी मला एकटं एकटं वाटत होतं, कारण कांचनला अडचण आली होती. कसं रोज दोघी असतो ना किचनमध्ये, त्यामुळं वाटत होतं तसं. आणि तसंही ती येऊन बसते माझ्यापाशी, मला हेल्प करू लागते, लसूण वगैरे सोलत असते. पण काय झालं होतं, आज तिच्या पोटात खूप दुखायला लागलं होतं. तसं तिच्या नेहमी दुखत असतं अडचण आल्यावर पोटात, पण ह्यावेळेस जास्तच दुखायला लागलं होतं. त्यामुळे ती रात्री ना खूप वेळ जागी होती आणि आम्ही दोघी पण जागा होतो तिच्यासोबत, मी पण थांबले होते. तर त्यामुळे मग सकाळी काही मी तिला उठवलंच नाही आणि ती पण झोपलीच होती. म्हटलं आता सकाळीच तर तिला झोप लागली असेल. आणि आज भाजीला काय करायचं तो पण प्रश्न होता. तसा माझ्यासमोर आणि सगळ्याच महिलांच्या समोर हाच प्रश्न असतो की भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं. माझ्यासमोर तर रोजच असतोय, असं असतंय. मग म्हटलं आता वांग्याची भाजी करूया. तर त्या दिवशी मी मसाला वांगे केलं होतं शनिवारी, ते सगळ्यांनाच आवडलं होतं, आम्हाला सगळ्यांनाच. मग त्यामुळे म्हटलं तेच करूया. आणि कांचन पण एकदा म्हणली होती ताई डबल करा, छान झालं होतं ते वांगं. आणि मी मोठी मोठी वांगी आणली होती इथं बाजारातून, कारण आम्हाला दोघींना पण वांग्याचं भरीत खूप आवडतं, त्यामुळे मग मोठी मोठीच वांगी आणली होती. मग तीच वांगी अशी लहान एकदम पातळ म्हणजे मी चिरून घेतली, उभ्या फोडी करून घेतल्या त्याच्या, मोठी वांगी होती त्याच्याच.
आणि त्याची पण रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे जाऊन. त्या दिवशी मी काही व्हिडिओ व्यवस्थित शूट नव्हता केला त्यामुळे. तर इथे मी कढई ठेवली आहे पहिल्यांदा आणि वांगी आपली छान मस्त चिरून घेतलेली आहेत वांगी. आता मला एक कमेंट आली होती की ताई जरा फास्ट बोलत जावा, किती हळू बोलते, खूप स्लो बोलते, अशा पण येतात कमेंट. पण कसं आहे माहिती आहे का, आत्ता मी हळूहळू कुठंतरी बोलायला शिकले, त्यामुळे जरा समजून घ्या. तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करतेच फास्टमध्ये. आणि आता ही वांगी छान इथं धुवून घेऊया. खरं तर ही वांगी ना चिरायच्या अगोदरच धुवायला पाहिजे होती, पण माझ्या एवढं लक्षात नाही आलं, त्यामुळे मग मी चिरून घेऊन धुते. आता असं पण असतंय ना, ह्यातले न्यूट्रिशन व्हॅल्यूज निघून जातात, त्यामुळे कोणती पण जी भाजी आहे ना जी आपण करणार आहे ती चिरायच्या अगोदर धुवायची असते. आता हे कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण मीच विसरले. तर इथं वांगी आता मी धुवून घेणार आहे आणि नंतर मग ते आपल्याला थोडंसं कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये ते अशी मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहेत. तर कांचन असल्यावर कसं असतं, मी जर भाजी करायला लागले ना तरी ती पीठ मळते, मग असं होतं सकाळी होऊन जातं पटकन. आणि आज असं झालं होतं की सकाळी ना फोन आला होता की ह्यानी कामाला नाही, आज सुट्टी आहे कामाला म्हणून. मग म्हटलं चला आता माझं पण जरा हळूहळूच चाललं होतं, म्हणलं चला करूया निवांतच म्हणलं. म्हणून त्यामुळे मग म्हटलं आज वेळ पण आहे, मग छान अशी रेसिपी पण शूट करूया म्हणलं. सकाळी रोज काय होत नाही त्याच्यामुळे. तर इथं मी तेल टाकले आणि तेल टाकून त्यात वांगी टाकून घेतलीत आणि थोडंसं मीठ टाकायला लागले वरनं. मीठ टाकून असं छान परतून घ्यायचं. आता मिठामुळे ना आपली कोणती पण भाजी ना पटकन ती शिजते, त्यामुळं थोडंसं मीठ टाकून घेतले. नंतर पण आपण यात थोडं मीठ टाकणारच आहोत. तर इथं मीठ टाकले आणि मी नंतर आता ताटानं ताट झाकणार आहे त्याच्यावरती आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, जास्त नाही, थोडासा मारायचा आहे, नुसतं कडाने पाणी सोडायचं आहे. त्या वाफेवर मग आतली वांगी व्यवस्थित शिजतात. तर आता ताट झाकून ठेवलं आहे मी. तोवर टोमॅटो चिरून घेते, टोमॅटो आणि कांदा. तर टोमॅटो जास्त करून मी भाजीत नाही वापरत, आता तुम्ही बघत असाल मला जास्त टोमॅटो भाजीत नाही वापरायला आवडत आणि त्याची आंबूस चव येते त्याच्यामुळे. मग टोमॅटो चटणी, पावभाजी, मसाले भात हे करायचं असले की टोमॅटो वापरत असते. पण आता म्हटलं आहेच तर टाकावं आता म्हणलं टोमॅटो. तर बघूया आपण मधून मधून चेक करायचं आहे ती वांगी शिजलेत का म्हणून, नाहीतर ती खाली लागू शकतात त्यात पाणी नसल्यामुळे. तर एकदा चेक करायचं, हलवायचं आणि परत अजून झाकून ठेवायचं. तर दोन वेळा मी असं केलं आहे चेक आणि हलवून बघितलं होतं. तर आता पण अजून बघूया. तर बघू शकताय थोडंसंच तेल आहे आणि जो पाण्याचा शिंतोडा मारला होता ना त्याचं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आणि आता वांगं शिजलं आहे का मी बघते, तर शिजलं नाही आहे बहुतेक वांगं, त्यामुळं आज अजून जरा थोडंसं त्याला छान परतवून घ्यायचं.
त्यासाठी मी अजून एकदा त्याच्यावर झाकण ठेवले आणि तोवर कांदा चिरून घ्यायला लागले. तर कांदा उभा किंवा आडवा उबडधोबड कट करून घ्यायचा, कारण ह्याची आपण पेस्टच बनवणार आहोत. हे कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर याचं, त्यामुळे मी मोठा मोठाच कांदा चिरून घेतला आहे. तर आता वाटण बारीक करून घेऊया मिक्सरला. आणि आज कोथिंबीर नाही आहे भाजीला आणि कसं आहे, कांचन पण उठली नव्हती, त्यामुळं खाली पण जाणं झालं नाही. आणि मला सकाळ सकाळ पाणी आणायला गेलं ना परत मी नाही जात कशाला खाली, तर असं असते. त्यामुळं मग आता विदाऊट कोथिंबीरचंच करून घेणार आहे. आणि काजलकडं पण कोथिंबीर नव्हती, तिला फोन केला की मग ती घेऊन तर येते कोथिंबीर. तर इथं तेल टाकूया. जी कढई होती ज्यात वांगी फ्राय केलेली आहेत ना, तीच कढई आहे इथं. त्याच कढईमध्ये अगोदरचं तेल होतं आणि वांग्यात पण जरासं तेल राहिलं असतं ना, त्यामुळे इथं कमीच टाकलं आहे तेल. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकताय. नंतर जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. आता मी जिरा आणि मोहरी एकत्रच करून ठेवत असते, म्हणजे एकदाच टाकता येते, त्यामुळे जिरं मोहरी मी एकत्रच करते. तर हे वाटण आहे केलेलं, तर जास्त पण वाटणाची पेस्ट नाही बनवायची आपल्याला, थोडंसं मीडियममध्ये ठेवायचं आहे. बघू शकता इथं तुम्ही. आणि आता ह्यात हे वाटण टाकून छान परतवून घ्यायचं आहे. वाटणामध्ये मी परत एकदा सांगते, लसूण, कांदा आणि खोबरं आणि थोडंसं जिरं टाकले होते, तर तेच आहे. कोथिंबीर पण आपण टाकू शकतो, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही टाकली कोथिंबीर. तर छान इथं असं मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा खोबरं टाकल्यामुळे ना ते तेल पूर्ण शोषून घेतं आणि मिश्रण एकदम ड्राय वाटू लागतं. तर तसं वाटलं ना तरी पण तेल नाही टाकायचं, कारण नंतर त्याला तेल सुटतं. नंतर टोमॅटो टाकून टोमॅटो छान भाजून घ्यायचा. आता टोमॅटो छान भाजला तरच त्याचा फ्लेवर छान येतो, नाहीतर ना ते आंबूस आंबूस चव येते मध्येच, मला तर नाही आवडत तशी चव. त्यामुळे टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा, थोडंसं मीठ टाकून छान. आता इथं भाजून घेतले टोमॅटो, बघू शकताय तुम्ही. आणि नंतर त्यामध्ये हळद आणि बाकीचे जे कोरडे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहे, कारण अगोदर जर टाकले ना मसाले तर ते मसाले करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मग इथं टाकून घ्यायचं आहे. बाकीचे जे ड्राय मसाले होते ना ते भाजी मसाला पूर्ण भाजल्यानंतर त्यात टाकायचा आहे आणि नंतर ही फ्राय केलेली वांगी टाकून घ्यायचं आहे. तर खूप छान होते भाजी अशी, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. तर खूपच मस्त होते. तर अशा प्रकारे पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले पण भाजलेत आणि वांगी पण भाजलेत आणि वरून थोडं मीठ टाकायचं आहे त्याच्या हिशोबाने भाजीच्या, कारण अगोदर पण आपण वांगी शिजताना पण मीठ टाकलं होतं आणि टोमॅटो भाजताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थितच टाकायचं आहे. तर बघू शकता इथं सगळं मिश्रण असं एकजीव केलेलं आहे आणि मस्त असं वांगं तयार झालेलं आहे. तर बघूनच किती छान वाटतंय बघा.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ट्राय करून झालं कमेंट करून मला नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला ही वांग्याची रेसिपी. तर आता वांगं शिजलं आहे आपलं आणि तोवर इथं मी चहा ठेवते, कारण कांचनची पण आंघोळ झाली होती आणि तिला आंघोळ केल्यावर चहा प्यायला लागतो. म्हणजे तसं माझं काय नसते, मी निवांत चहा पित असते, पण कांचन आंघोळ केल्यानंतर ती चहा पिते. कारण माझं कसं आहे ना, मला असं गडबडीत गरम गरम चहा प्यायची सवय नाही. मी चहा ओतून ठेवत असते साईडला आणि मग आपली कामं होत होत चहा थंड होते, मग नंतर पित असते. तर असं असतं. इथे चहा ठेवला आहे, पलीकडं पाणी पण ठेवलं आहे आहोंसाठी. आणि नंतर मी आता इथं पीठ मळून घ्यायला लागले. तर आंघोळ करून कांचनचं तिकडं आवरायचं चालू होतं सकाळी सकाळी. मग आता ते काय करायचं बी नाही म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग ती तिकडल्याच घरात होती, तर मी इथं पीठ मळून घेते. तर आता पीठ मळायचं पण ना कांचनच करत असते. मला पीठ मळायला व्यवस्थित जमतच नाही, जमतं तसं पण माझ्या हिशोबानं जमतात, कारण त्याला जास्त मळलं तरच चपात्या छान होतात ना. त्यामुळे मी जास्त पीठ मळायच्या भानगडीत पडत नाही. पीठ पण मळायचं आणि भाकरी पण करायचं. तर भाकरी पण कांचनच करत असते, पीठ पण तीच मळत असते, चपात्या लाटत पण तीच असते, मी फक्त भाजत असते. तर इथं आता पीठ मळून मी घेते आणि वर आपली भाजी पण तयार झाली, चहा पण शिजतोय वर. तर आमच्या मालकीण आल्या होत्या, ज्यांच्या रूममध्ये आम्ही राहतो ते रूम मालकीण, आणि त्यांनी लिंबी आणली होती भरपूर गावाकडून, तर ते लिंबीच देण्यासाठी आल्या होत्या. तर शहरामध्ये राहण्याचा एकच फायदा असतो बरं का, कारण कसं असतं इथं कोण कुठली माणसं ना आपल्या एकदम अशी जवळची होऊन जाते ती. आणि मग प्रत्येकजण गावाकडे जात असतो आणि प्रत्येक गावाकडे म्हणजे त्यांचं घर असतंच, सगळे इथं काय करून खाण्यासाठीच आलेले असतात. तर त्या पण गेल्या होत्या गावाकडे त्यांच्या, त्यामुळे त्यांनी येताना लिंबू घेऊन आल्या होत्या, तर लिंबू द्यायला आल्या होत्या. आणि इथं कसं असतं, प्रत्येकजण गावाकडे गेलो ना तर काही ना काही घेऊन येतच असतो. तर आवरले कांचनचं पण आता. <laughs> अहो म्हणते तर, अहो तिला काहीतरी म्हणलं ना तिला खूप हसायला येते.
त्यामुळं ताईचा स्वयंपाक चाललाय, त्यांना पाणी ठेवलंय गॅसवर आणि भाजी केली त्यांनी सुकी. त्यांना आज काम नाही अचानक ठरलं म्हणून ताईचं निवांत चाललंय.
तर आता इथून पुढे मी ना व्हॉइस ओव्हर करते, कारण ना आवाज कंटिन्यू ठेवणार होते मी पुढं, पण इथं ना यात्रेची गडबड चालू आहे सगळीकडे. आणि जर आमचं रस्त्यावरच असल्यामुळे रूम ना रस्त्याने सगळे यात्रेला जाणार आहे, त्यामुळं ना गाड्यांचा खूप आवाज येतोय. आता 2-3 दिवस झालं ना खूप गाड्यांचा आवाज येतोय.
यात्रेला जाणाऱ्या गाड्या म्हणजे ढोल वगैरे वाजलेलंही. त्यामुळं मग मी इथून पुढं ह्या व्हिडिओला पूर्ण व्हॉइस ओव्हरच केलेला आहे, नाहीतर ना आमच्या तिघांचं गॉसिप तुम्हाला <laughs> ऐकायला भेटलं असतं. तिघंजण एकत्र असलो ना मग एखादा मस्त विषय रंगत असतो आणि त्याच टॉपिकवर आमचं डिस्कशन चालू असतं खूप वेळ, आमच्या तिघांचं पण, कांचनचं, माझं, ह्यांचं. आणि मग आम्ही दिवसभराचं बी ह्यांच्यासोबत शेअर करत असतो, परत त्यांचं बी त्यांनी शेअर करतात, कामात हे झालं ते झालं असं तसं. त्यामुळे मग मस्त असते ते आमच्या सगळ्यांच्या गप्पा. तर ते गाण्यांच्या आवाजामुळे मी व्हॉइस ओव्हर करते इथून पुढं. आता झालं आहे चहा खारी खाऊन, मग आता आहोंचं पण आवरलेलं, त्यामुळे आता त्यांना पण चहा देते मी. आणि नंतर चपात्या पण करायच्या आहेत त्या, स्वयंपाक वगैरे. मग आहो बोलत होते की त्यांच्या एका व्हिडिओला कॉपीराईट पडले, तर त्याविषयीच आम्ही बोलत होतो. आणि मग नंतर मी त्यांना पण चहा दिला करून. तर मला ना खारी खायला ना ब्लॅक टीमध्येच आवडते, कांचनला दुधाचं चहात आवडतं, मला ब्लॅक टीमध्येच खारी खायला आवडते. आणि त्यांना मी चहा द्यायला लागलेली तवरच त्यांना फोन आला की काम आहे आज आणि यायला लागते कामाला म्हणून. मग तेव्हा मात्र माझी गडबड उडून गेली. कसं दोघे असलं ना पटपट होतं. आणि आताच त्यांना फोन आलाय, तिने आता फोनवर बोलतच आले की आता कामाला जायला लागते, त्यामुळे मग माझी गडबड उडून गेली होती. आता काय करायचं आणि काय नाही, कारण मला चपात्या लाटायला तर खूप वेळ लागतो, म्हणजे लाटायचं भाजायचं एकच मी करू शकते दोन्हीतलं काय तर. तर आता इथं आता पटकन चपात्या मलाच लाटायच्या त्या आणि मलाच भाजायच्या त्या, तर अशी गडबड होऊन जाते. आणि बऱ्याच वेळा मी सांगितलं आहे पण आणि कमेंट्स पण येतात की आहो काय काम करतात, तर आहो ना ड्रायव्हिंगचं काम करतात. आयसर आहे, आयसरवर ते ड्रायव्हिंग करण्यासाठी जातात. जे रोड मार्किंगचं असतं ना साईडला बघा ते पांढऱ्या कलरचे पट्टे असतात, तर तो रोड मार्किंगचा आयसर आहे, तर त्याचं ते काम करतात. त्यामध्ये ती रोड मार्क करायची मशीन असते, तर तेच ते काम करतात. ते फक्त ड्राईव्ह करतात, त्यामध्ये मशीन असते फक्त. ते त्यांचा जो पॉईंट आहे जिथं त्यांचं काम चालू आहे तिथं ते घेऊन जायचं, तिथून आणायचं. जसं जसं काम होईल ना तसं तसं तो आयसर पुढं पुढं न्यायचा, मागे घ्यायचा, तर असं काम करतात ते. I hope तुमच्या लक्षात आलं असेल एक्झॅक्टली अहो काय काम करतात. तर बऱ्याच वेळा हे विचारलं जातं म्हणून मी डिटेलमध्ये सांगितले. फक्त ड्रायव्हिंग म्हटलं तरी काही एवढं लक्षात येत नाही. आता त्यांनी चहा आणि खारी खाल्ली होती, त्यांनी नकोच म्हणत होते नाश्ता करायला, पण तरी पण मी चहा आणि खारी दिली होती त्यांना. आणि परत तेवढा नाश्ता केला ना तेवढाच बास करायला लागले होते. पण मी नंतर त्यांना दिलं वांग्याची भाजी आणि चपाती, कारण कसं आहे दुपारनं 2:30-3च्या पुढं जेवायला लागतं. त्यामुळे मग त्यांना म्हणलं तुम्ही नाश्ता म्हणजे एक खारीनं काय होणार आहे दुपारपर्यंत, त्यामुळे त्यांना जेवायला लावलं होतं. आम्ही कधी पण त्यांना जेवल्याशिवाय घरातून पाठवत नाही. नाश्ता वगैरे तर आम्ही कधी तर करत असतोय, आता तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, जास्त डायरेक्ट आम्ही जेवणच करत असतोय. तर इथं आता मी पटकन चपात्या लाटून घ्यायला लागली. तर आता हे मी फास्ट फॉरवर्ड केले. खरं तर हे असतं तर ना बरं झालं असतं रिअल लाईफमध्ये पण, पटपट चपात्या झाल्या असत्या. तर इथं आता पटपट मी चपात्या करून घ्यायला लागले. आता माझं कसं आहे, स्लो स्पीड आहे. मला एकतर लाटायला तर येते, मग लाटून झालं की मग चपात्या भाजाय असं असते. पण आता ह्या वेळेस दोन्ही एकत्र करायचं आहे त्यामुळे. आणि बऱ्याच वेळा हे पण विचारलं जातं की तुमचं देवघर तिथंच आहे, तुमचं देवारा तिथंच आहे, मग अडचण वगैरे आल्यावर काय करता तुम्ही, असं तसं. तर अडचण वगैरे आली ना, आम्ही जास्त करून देवाकडे नाही जात आणि स्वयंपाक पण जास्त करून नाही करत. आता ह्याचं कसं म्हणजे असं काही नाही की आम्ही लय पाळतो असं नियम असं वगैरे करतो, तर तसं नाही. पाळतो म्हणजे फक्त स्वयंपाक तेवढा नाही करत, जेणेकरून ना आपल्याला पण एक आराम मिळतो तेवढा 2-4 दिवस. म्हणजे स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही, निवांत आपलं. त्यामुळे आम्ही मग स्वयंपाकाकडे तेवढं नाही जात. अडचण आली म्हणजे आम्हाला. तर डबा रात्री भांडी घासली सगळी आणि डबाच धुवायचं राहिलं होतं. त्यामुळे ना कांचनला म्हटलं तू पटकन डबा धुवून ये, धुवून घेऊन ये, तवर मी इथं चपात्या करते. खरं तर ना मी कधी स्वयंपाक ट्रायच केला नव्हता लग्नाच्या अगोदर. आता बऱ्याच पुरींना आपल्या माहेरात स्वयंपाक करायची सवय असते आणि स्वयंपाक पण बऱ्यापैकी सगळ्यांना जमत असतोय. तर मला काही स्वयंपाकच येत नव्हता बनवायला, कारण मी कधीच स्वयंपाक बनवलाच नव्हता आणि आईने पण कधी असं बनवायला कधी फोर्स केला नव्हता. तिला वाटायचं की दीदी माझी कुठंच जाणार नाही, फक्त माझ्यापाशीच राहणार आहे असं वाटायचं. आम्हा दोघींना पण म्हणजे सगळ्यांनाच तसं वाटायचं. त्यामुळे मी कधी असं स्वयंपाक हे बनवायचं हे असा विचारच नाही केला. आणि जेव्हा माझं लग्न जमलं ना तेव्हा पहिल्यांदा मी हेच सांगितलं होतं आत्यांना की मला स्वयंपाकच बनवता येत नाही. नाही, डबा बनवायचं खारीसाठी झालं ना, चपात्या झाल्याच ठीक आहे.
हा, त्याच तुमच्या तुमच्या मी उठले 9:30 वाजता.
मग तिथं
नाही बनवतच होत्या, पण नाही म्हणल्या. मी म्हणले की तरी पण ह्यांना थांबा म्हणते, दुखायला लागले.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आजचं जे सकाळची माझी गडबड, जेव्हा कांचन नसतं तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.